नमस्कार, मी डी टी आंबेगावे, मुख्य संपादक, सत्य पोलीस टाइम्स. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य पोलीस टाइम्स या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
The Buddhist Society of India अर्थात भारतीय बौद्ध महासभा तालुका शाखा tala यांच्या वतीनं दिनांक पंचवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी वर्षावास प्रवचन मालिकेचे आठवे पुष्प मांदाड बुद्धविहार तालुका tala या ठिकाणी पार पडले. तालुका tala शाखेचे अध्यक्ष रामदास शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली प्रवचन मालिकेचं आयोजन करण्यात आलं होतं. या वर्षावास प्रवचन मालिकेसाठी विशेष म्हणजे भन्ते विशुद्ध बोधी यांची धम्मदेसना tala तालुक्यातील धम्म उपासक उपासिका यांना लाभली. प्रवचन मालिकेचे सुरुवात तथागत गौतम बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मूर्तीचं पूजन, पुष्पमालिका अर्पण, पूजनीय भन्ते यांना क्षमा याचना आणि त्रिसरण पंचशील ग्रहण करून करण्यात आली. उपस्थित जिल्हा तालुका मान्यवर पदाधिकारी तसेच धम्म उपासक उपासिका यांचे तालुका tala शाखेच्या वतीनं तसेच मांदाड ग्रामस्थांच्या वतीनं गुलाब पुष्प देऊन स्वागत करण्यात आले. तालुका शाखा tala अध्यक्ष रामदास शिंदे गुरुजी यांनी आजच्या प्रवचन मालिका कार्यक्रमाचं प्रास्ताविक केलं. त्याचप्रमाणे आजचा विषय बौद्धांची पवित्र स्थळे या विषयावर दक्षिण विभाग रायगड जिल्हाध्यक्ष तथा केंद्रीय शिक्षक संतोष जाधव गुरुजी यांचं बहुमोल असं मार्गदर्शन लाभलं. संतोष जाधव गुरुजी यांनी बुद्धांच्या पवित्र स्थळांचा वारसा सांगत असताना उपासक उपासिका हे प्रवचन मंत्रमुग्ध होऊन ग्रहण करत होते. प्रवचन मालिकेमध्ये उपासक उपासिकांना प्रोत्साहित करण्यासाठी भीमराव सूर्यतळ यांनी भीमगीत सादर केले. आजच्या प्रवचन मालिकेस जिल्हा पदाधिकारी बाबाजी कांबळे, सूर्यकांत तांबे, भीमराव सूर्यतळ, प्रज्योत जाधव, रत्नमालाताई जाधव, मनोहर गायकवाड आदी मान्यवर उपस्थित पदाधिकारी तसेच तालुका शाखा तळाचे सर्व पदाधिकारी, तालुका शाखा tala महिला अध्यक्षा सुषमाताई शिंदे आणि त्यांच्या कार्यकारिणी आदी मान्यवर उपस्थित होते. मांदाड गावचे अध्यक्ष आणि तालुका शाखा tala कोषाध्यक्ष हरिश्चंद्र शिंदे, गावचे सचिव आणि तालुका शाखा तळाचे उपाध्यक्ष मनोहर शिंदे यांच्या विनंतीचा सन्मान करण्यात आला. विशेषतः मांदाड ग्रुप ग्रामपंचायत प्रथम नागरिक सरपंच लताताई कारंजे व मांदाड कुणबी समाज अध्यक्ष दिनेश पिठे यांची उपस्थिती लाभली. त्याबद्दल त्यांचे तालुका tala तसेच जिल्हा शाखेच्या वतीनं स्वागत करण्यात आले. प्रवचन मालिकेचे निवेदन तालुका शाखा tala सरचिटणीस गणपत जगताप, स्वागत समारंभ आयोजन सुरेंद्र शेलार तर आभार ज्येष्ठ मार्गदर्शक जे के गायकवाड गुरुजी यांनी मानले. त्यानंतर मांदाड ग्रामस्थ उपासक उपासिका यांनी भोजनदान दिले आणि कार्यक्रम समाप्त झाला.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.